नमस्कार मित्रांनो, आपण बघतोय प्रधानमंत्री मातृवंदना योजनेसाठी पहिल्या टप्प्याच्या पहिल्या खेपेचा गरोदर मातांचा फॉर्म कसा भरायचा आहे ते. तर आपण अंगणवाडी बेस पोर्टल ओपन केलेलं आहे. तर याच्यात तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये फॉर्म भरायचा आहे ती लँग्वेजवर सिलेक्ट करायचं. तुम्ही याच्यात हिंदी, गुजराती, मराठी इतर भाषासुद्धा दिसत आहेत याच्यात. तर त्या भाषेवर क्लिक करून तुम्हाला त्या भाषेमध्ये माहिती वाचायला मिळेल. तर आपण मराठीवर क्लिक करूया. मराठीवर क्लिक केल्यानंतर आपण इथे तीन रेषा ज्या दिसत आहेत लोगोच्या बाजूला त्याच्यावर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर डेटा एंट्रीमध्ये जा तुम्ही. डेटा एंट्रीमध्ये गेल्यावर बेनिफिशरी रजिस्ट्रेशनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला लाभार्थीचा फॉर्म दिसून येईल. तर लाभार्थी नोंदणी, वैयक्तिक माहिती. आता याच्यात पहिला मुद्दा असा आहे की तो केंद्र शासनाचा किंवा राज्य शासनाचा कर्मचारी असेल तर त्या लाभार्थ्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही. होय जर केलं तर हा फॉर्म पूर्णपणे बंद होऊन जातो. तर नाही केल्यावर फॉर्म तुम्हाला ओपन दिसेल. आता आपल्याला कोणासाठी अर्ज करायचा आहे, म्हणजे पहिला अपत्य असेल तर पहिला अपत्य निवडा, दुसरा अपत्य मुलगी असेल तर दुसरा अपत्य मुलगीवर क्लिक करा. तर असं क्लिक करू शकता तुम्ही. त्यानंतर जिवंत अपत्यांची संख्या 0 येणार आहे, कारण की आपण गरोदर माता पहिल्या टप्प्यामध्ये लाभ देतो आहे तिला. लाभार्थ्याकडे आधार कार्ड असणे गरजेचे आहे. या चेकबॉक्सवर क्लिक करा आणि बेनिफिशरीचं नाव जे आधार कार्डवर आहे त्याचप्रमाणे त्या बेनिफिशरीचं नाव टाकणं इथे गरजेचं आहे. त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे इथे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला मेसेज येईल की नाव बरोबर आहे किंवा चुकीचं आहे. जर चुकीचं नाव असेल तर करेक्ट करून घ्या. त्यानंतर ते बँकेशी DBTशी सीडेड आहे किंवा नाही तोही मेसेज याच्यात येऊन जातो. नसेल तर लाभार्थीला सांगा की बँकेत जाऊन सीडेड करून घ्या अकाउंट. पोषण ट्रॅकरला आहे किंवा नाही तर तुम्हाला या ग्रीन याच्यावर क्लिक करायचं आहे. तर त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला मेसेज येईल की तो पोषण ट्रॅकरला आहे किंवा नाही. नसेल तर तुम्ही त्याला पोषण ट्रॅकरला ॲड करा. लाभार्थ्याची जन्मतारीख टाकायची. जन्मतारीख टाकल्यानंतर वर्षांमध्ये तिथे ॲटोमॅटिकली सिलेक्ट होऊन जाणार. त्यानंतर श्रेणीमध्ये तो कुठल्या कॅटेगरीचा आहे ते सिलेक्ट करायचं आहे. SC असेल SC, ST, others. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे लाभार्थ्याचा आणि मोबाईल नंबर कोणाचा आहे ते सिलेक्ट करायचं आहे. सेल्फ, हजबंड, मदर म्हणजे पतीचा, वडिलांचा, याच्यात जे असेल ते सिलेक्ट करायचं आहे तुम्ही. सिलेक्ट केल्यानंतर पात्रतेचा पुरावा, पात्रतेचे निकष खाली दिसत आहेत. तर आपल्या योजनेसाठी पात्रता निकष 10 दिलेले आहेत, ते सर्व याच्यात तुम्हाला दिसायला मिळतील. ई श्रम कार्ड असेल, ई श्रम कार्डवर क्लिक करा, त्याच्या ओळख क्रमांक टाका, फाईल अपलोड करा. ई श्रम कार्ड जर तुम्ही इथे सिलेक्ट केलेलं असेल तर ई श्रम कार्डची फाईल तुम्ही सिलेक्ट करून याच्यात अपलोड करू शकता आणि ती फाईल फक्त 1 MBच्या आतली असणे गरजेचे आहे. त्यानंतर महत्त्वाच्या तारखा खाली बघूया. माता बाल संरक्षण कार्ड त्याचं रजिस्ट्रेशन नंबर असणे गरजेचं आहे, तो नंबर टाकायचा आहे. त्यानंतर MCP card नोंदणी दिनांक टाकायची तुम्हाला आणि MCP कार्डचा फोटो घेऊन तो अपलोड करायचा आहे. अपलोड केल्यानंतर तो तुम्हाला इथे दिसायला मिळेल टॅबच्या बाजूला, अपलोड झालेला आहे किंवा नाही. नसेल तर तो 1 MBचा खालचा आहे का, त्याचा फॉर्मॅट कुठला आहे तो चेक करून तुम्ही अपलोड करू शकता. शेवटची मासिक पाळी LMP date तुम्हाला इथे नोंदणी करा. प्रसूती तपासणी ANC date तुम्ही नोंदणी करा इथे. त्यानंतर लाभार्थ्यासाठी नोंदणी करत असताना त्याची प्रसूती झाली आहे का, होय किंवा नाही, इथे नाहीच येणार आहे, कारण की आपण पहिल्या टप्प्यासाठी फॉर्म भरतो आहे तेव्हा बाळाचा जन्म झालेला नसतो. सध्याचा पत्ता, क्षेत्र ग्रामीण शहरी तुम्ही निवडू शकता इथे. त्यानंतर त्याचा पत्ता टाकायचा आहे. पत्ता टाकल्यानंतर तुम्हाला खाली राज्य, जिल्हा, स्थानिक शहरी संस्था आणि वॉर्ड सिलेक्ट केल्यानंतर ज्या वॉर्डचा असेल तो सिलेक्ट करा, पिनकोड टाका आणि फॉर्म सबमिट करा. एवढी माहिती भरल्यानंतर तो पहिल्या टप्प्याच्या लाभासाठी तो फॉर्म त्याचा भरला जाईल आणि तो व्हेरीफाय झाल्यावर त्याला लाभ मिळेल. धन्यवाद. अधिक माहितीसाठी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा मित्रांनो. धन्यवाद.